नमस्कार, मी कुमारी आचल दिवाकर सरदार, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी कविराज शिवराजे जामोदे सर यांची एक कविता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. तुमची आमची नाती जगण्याची हिरवळ, तुमची आमची नाती जगण्याची हिरवळ, अतूट आहे ही विना प्रीतच्या रे दरवळ, प्रीतच्या रे दरवळ. नाना कंगोरे असती, नाना कंगोरे असती मधुरेशमी नात्यांना, नाना कंगोरे असती मधुरेशमी नात्यांना, बांधुनी सर्वांना ठेवती दूर कितीही जाताना, दूर कितीही जाताना. नफ्या तोट्यांचे गणित नात्यामध्ये रे नसते, नफ्या तोट्यांचे गणित नात्यामध्ये रे नसते, निस्वार्थी प्रेम म्हणून जगी उठून दिसते, जगी उठून दिसते. तुटता तुटता नाती पहा कशी रे जुळते, तुटता तुटता नाती पहा कशी रे जुळते, क्षणात रुसवा फुगवा पुन्हा एकत्र खेळते, पुन्हा एकत्र खेळते. नात्यांना नावे अनेक, नात्यांना नावे अनेक, संकटात येती धावुनी, नात्यांना नावे अनेक, संकटात येती धावुनी, संस्कृती आपली श्रेष्ठ जगी न दिसे शोधुनी, जगी न दिसे शोधुनी. आई वडील नि आजी, काका काकू सासू सून, आई वडील नि आजी, काका काकू सासू सून, मामा मावशी भाऊ, गुरु शिष्यनी बहीण, गुरु शिष्यनी बहीण. रक्तांच्या नात्यापेक्षाही नाती प्रीतीचे ग श्रेष्ठ, रक्तांच्या नात्यापेक्षाही नाती प्रीतीचे ग श्रेष्ठ, विणविणता नात्यांची बंध जुळती घनिष्ठ, बंध जुळती घनिष्ठ. मधुगीत ग नात्यांचे, मधुगीत ग नात्यांचे, हसत नाचत गाते, मधुगीत ग नात्यांचे, हसत नाचत गाते, या सृष्टीचे आहे माझे जन्मोजन्मीचे ग नाते, जन्मोजन्मीचे ग नाते. धन्यवाद.